गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
घरोघरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे, बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आपण एका खास कलाकाराच्या घरी आलेलो आहे. अर्थात तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल, अभिनेता भूषण प्रधानच्या घरी आलेलो आहोत आपण. अ, यंदा त्याच्या घरातलं बाप्पाचं हे दहावं वर्ष आहे आणि कांदिवलीतल्या या घरातलं हे शेवटचं वर्ष आहे. त्यामुळे या अ, गणेशोत्सवाला भावनिक झालरसुद्धा आहे.
खूप जास्त.
भूषण, तुझं लोकमतमध्ये खूप खूप स्वागत. कसा आहे यंदाचा गणेशोत्सव तुझ्यासाठी?
Thank you. खूपच स्पेशल आहे. नेहमीचंच वर्ष स्पेशल होतं आणि मुळात या घरातलं अ, खूप स्पेशल स्थान आहे बाप्पाचं, कारण अ, अ, बाप्पाची मूर्ती आणायलाच आम्ही सुरुवात केली ते मी हे घर घेतल्यानंतर. सो लहानपणापासूनची इच्छा होती की घरी अ, आपण बाप्पाची मूर्ती आणायला पाहिजे आणि आई लहानपणी म्हणाली होती की तू तुझं घर घेशील तेव्हा आपण सुरू करूया, तेव्हा आण, आणि तेव्हापासून सुरू केलं. सो या घरालाही दहा वर्ष झाली आणि हे दहावं वर्ष आहे, स्पेशल वर्ष आहे. पण जसं तू म्हणालास तसंच या घरातलं अ, बाप्पाचं हे शेवटचं वर्ष आहे, आमचं हे शेवटचं वर्ष आहे, तर त्यामुळे अ, थोडं इमोशनली व्हायला होतंय. यावेळेसचं विसर्जन खूपच जास्त इमोशनल असणार आहे असं वाटतंय.
अगदी. अ, मला असं वाटतं की तुझ्यासोबत आई उभ्या आहेत आणि या गणेशोत्सवात खूप मोठा वाटा त्यांचा आहे, कारण की आपल्याला जी अ, सुंदर बाप्पाची मूर्ती दिसते ती त्या आईंच्या हातानं घडलेली आहे आणि त्या त्याच्यावरती वेगवेगळे प्रयोग करतायत. दरवर्षी ती मूर्ती अधिक अधिक सुंदर दिसतीये.
राईट, ट्रू.
आई, तुमच्याकडे येईन. तुमच्यासाठी हा गणेशोत्सव खूप वेगळा आहे, कारण की तुम्ही या गणेशोत्सवाच्या काय म्हणतात की आकार देणारे आहात खऱ्या अर्थानं या उत्सवाला.
<chuckles> तसं काही <chuckles> मी काय सांगणार. <chuckles>
ॲक्च्युली प्रत्येक प्रत्येक वर्षच, कारण अ, अ, अगदी बरोबर म्हणालास तू, जेव्हापासून सुरुवात केली मूर्ती बनवायला, अ, गणेश उत्सवाला म्हणजे घरी गणपती आणायला, तेव्हापासून आई मूर्ती बनवते. आणि अ, दरवर्षी आम्ही बघतो आई या वर्षीची अजून चांगली झाली आहे, या वर्षी अजून चांगली झाली आहे आणि या वर्षी तर खूपच कमाल झाली आहे.
खरंय,
त्यामुळे प्रत्येक वर्ष ऑनेस्टली मला बाहेरनं मूर्ती आणणं किंवा विसर्जनासाठी बाहेर जावं लागतं, कुठे जावं लागतं हे काय माहितीच नाही.
खरंय,
आपण पुण्यातल्या घरात आई मूर्ती बनवते आणि त्यानंतर मुंबईतल्या घरात मूर्ती अ, आणली जाते आणि विसर्जन सुद्धा पॅसेजमध्ये होतं. आणि आता मला वाटतं आई मूर्ती बनवते इतकं सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्या डी एम्स वरती कोणाचे मेसेज, आईची मूर्ती बनवून झाली का, सुरुवात झाली का, आम्हाला मूर्ती बघायची आहे, आईनी यावेळेस कशी मूर्ती बनवली, हे फॅन्सचं पण खूप चालू असतं.
खरंय.
So everyone is aware about it. पण हॅट्स ऑफ टू हर, या वर्षीची मूर्ती स्पेशल आहे, ते आईच सांगेल का?
अगदी. हा, मला असं वाटतं की आईंनी याविषयी बोलावं की या वर्षीची मूर्ती काय स्पेशल आहे.
हां. दरवर्षी मी अ, शाडूच्या मातीची, कारण शाडूच्या मातीची मूर्ती बनवायची असं एक शास्त्रोक्त म्हणून अ, शाडूच्या मातीची बनवत आले. पण आ मी बघते बऱ्याच ठिकाणी रेड सॉईल, लाल मातीची मूर्ती बनवली जाते. म्हणून म्हटलं यावेळेला प्रयोग करून बघावा. एक रात्र म्हणजे मी एका हातावरच फक्त काम करत होते, की ती बोटं बिटं सगळी आप आपल्यासारखं म्हणजे असा बघायचा हात, असा बघायचा, गणपतीचा हात असा आहे, मग तो बघायचा, फोटो काढायचा, त्याप्रमाणे बघायचं आणि मग ती रचना करायची.
वा,
असं माझं काम चालत होतं.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
आई जेव्हा बोलतायत तेव्हा असं जाणवतंय की म्हणजे त्या शिक्षिका सुद्धा होत्या, पण काय म्हणतात की एखाद्या विषयातलं रसग्रहण कसं करायचं त्या इतकं बारकाईने आणि इतकं जीव तोडून सांगतायत की आता त्यांच्यातला एक मूर्तिकार घडतोय असं मला दिसतंय.
हो हो कम्प्लीट, ॲब्सोल्युटली, खरंच
आणि ते अप्रतिम त्या बाप म्हणजे बाप्पाच्या त्या डिटेलिंगमध्ये कळतंय की किती त्यांनी ते जीव ओतून बनवलेलं आहे.
ट्रू ट्रू. तिच्या प्रत्येक ह्याच्या डिटेलिंगला खूप भर असतं आणि इव्हन कलरिंगच्या ह्यानी दरवेळेला कलर कम्प्लीट शाडूची माती असल्यामुळे कलर करायचो. यावेळेस लाल मातीची असल्यामुळे आई म्हणाली काय करायचं, बऱ्याच मूर्तींना लाल मातीच्या मूर्तींना पण कलर करतात, कलर करायचा का?
खरंय,
तर मी म्हटलं सोवळ्याला करूया.
म्हणजे स्किन कलर.
तर तिला म्हटलं स्किन कलर करूया. तर आईनी म्हणाली स्किन कलर करायचं, म्हटलं हो, म्हणजे आहे तसा हा सुद्धा स्किन कलरच आहे. सो त्यामुळे हा त्याच्यातला एक दुसरा थॉट आहे की आपण स्किन कलर म्हणतो आणि कायम पिंकिश कलर किंवा हा म्हणजे स्किन कलर का?
खरंय,
तर तिने म्हटलं स्किन कलर करू की? आम्ही म्हटलं नाही, हा स्किन कलरच आहे, हाच ठेव.
खरंय,
So that is another thought. आणि उलट मूर्ती खरंच दरवर्षी होतेच सुंदर, त्याच्यापेक्षाही आत्ताचं हे जसं म्हणतोय की स्पेशल वर्ष आहे आमच्यासाठी, दहावं वर्ष, आणि एक काय स्पेशल असावं यावेळेला असं, तर वेगळी मूर्ती आणि जी आईनी घडवली ती नेक्स्ट लेवल, म्हणजे विसर्जन करावं असं वाटत नाही की ही मूर्ती ठेवून द्यावी का अशीच, एक शास्त्रापुरतं दुसऱ्या मूर्तीचं विसर्जन करावं का असं वाटतं.
खरंय. ठेवून दे आठवण म्हणून. खरंय, खरंय. मला आईंकडे पुन्हा एकदा यायचंय. आई, तुमचा मुंबई पुणे प्रवास भूषणमुळे सुरू झाला, पण आता यातली बाब अशी आहे की पुढच्या वर्षी म्हणजे अकराव्या वर्षी बाप्पा पुण्यात जाणार आहे. लेकानं पुण्यात घर घेतलंय, त्यामुळे बाप्पा जेव्हा आता पुण्यात येणार ती एक वेगळी भावना आहे का तुमच्यासाठी?
अ, पुण्यामध्ये आता आम्ही गेल्या वर्षी तर पुण्यातच बसवला, नव्या घरी त्यांनी जे घर घेतलं आमच्यासाठी तिथेच बसवला होता.
नवीन घर होतं म्हणून. राईट.
अ, एका ह्यानी असं वाटतं की अ, आमचं जाणं येणं जे आहे मुं पुणे मुंबई मुंबई पुणे, ते आम्ही गणपतीमध्ये आणि दिवाळीमध्ये मोस्टली आम्ही एकत्र असतो.
अ, थोडंसं मन असं हे होतंय, की मग हा पुढल्या वर्षी जर आता असं म्हणतोय, <chuckles> तर मग काय करायचं? म्हणजे आपलं आपल्याला येता येईल की नाही? म्हणजे कमी होईल, जाणं-येणं कमी होईल, असं एक थोडंसं आतून हे वाटतंय.
अगदी अगदी.
<chuckles>
मला असं जाणवतंय की आता खरंच हा गणेशोत्सव खऱ्या अर्थानं भावनिक आहे तुमच्यासाठी. आपल्यासोबत बाबा सुद्धा आहेत. मला असं वाटतं की बाबांना आपण बोलूया या मुलाखतीमध्ये की बाबांसाठी हा गणेशोत्सव कसा आहे.
या.
बाबा नमस्कार, लोकमत फिल्ममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
हं, नमस्कार. हं.
बाबा, कसं वाटतंय जेव्हा घरात गणपती येतो, दहा दिवस तुम्ही पुण्यातनं मुंबईत येता, इथलं वातावरण, भूषणचे मित्रमैत्रिणी, इंडस्ट्रीतली लोक सगळे येतात दर्शनाला.
अगदी बरोबर म्हणाला तुम्ही, की हे जेव्हा उत्सव जेव्हा सुरू करतो, भूषण हे जे सुरू केलं त्यानिमित्त आम्ही सगळे एकत्र येतो. माझ्या आता यावेळी मला माझे भाऊ-बहीण त्यांना येता नाही आलं काही कारणामुळे, पण बाकीचे त्याचे मित्र मैत्रिणी जे सगळे येतात आणि आम्ही म्हणजे ही गणपती करण्या अगोदर एक पंधरा दिवस की आत्ता नंतर मी त्यात इन्व्हॉल्व होऊन जर हा एक आठ दहा दिवस जे आनंदात जातं ना, ते खूप मजेशीर असतं आणि नक्की आनंदाचं वातावरण असतं. हं.
म्हणजे जेव्हा बाबांना मी म्हटलं लास्ट की आता म्हणजे आपण पुण्यात येऊया, ते म्हणले, नाही पण आवडतं ना मुंबईत आपल्याला, मला आवडतं, आम्हाला आवडतं सगळे, तू ज्यानी त्यानी सगळे अ, मित्रपरिवार इकडचा जो एक आपला परिवार आहे माझा, तो त्या परिवाराची भेट होते आणि एकाच दिवशी, कारण की एरवी बाकी सगळे मित्रमैत्रिणी येत
खरंय खरंय,
जो तो आपल्या कामात असतो की जर हं.
असतात, पण या या ह्यानी ती भेट एकत्र होऊन जाते. सो let's see, पण नक्कीच कारण की हे घरही सोडणार आहे आणि त्यामुळे मग मेन घर ते होणार, तर त्यामुळे पुण्यातल्या घरी असा विचार आहे.
अगदी अगदी.
पण आणि जरी मुंबईतही तो झाला तरीही या घरातल्या खूप स्पेशल मेमरीज आहेत, कारण की मुंबईत स्वतःचं घर घेणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि त्यातून या घराचं पोझिशनही मला जे मिळालं ते गणेश चतुर्थीच्या दिवशी.
दिवशीच मिळालं.
क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे ज्या दिवशी मी तेव्हा गणपती आणू शकलो नव्हतो आणि एक्झॅक्टली एक वर्षानंतर सुरुवात केली, पण इतक्या ऑस्पिशियस, इतक्या शुभ दिवशी मला घराची किल्ली मिळाली, त्या घरात आत आम्ही प्रवेश केला आणि तेव्हापासून चांगलं चाललंय.
प्रवेश केला.
सो त्यामुळे आता पुढेही बाप्पाच्या कृपेने चांगलं वाईट सगळं मिळणार, जे गरजेचं आहे ते सगळं मिळतात, सगळे एक्सपिरियन्सेस मिळतात.
अगदी
त्यामुळे खूप छान गेला हा सुद्धा गणेशोत्सव, चांगला चालू आहे. आता विसर्जनाची तयारी सुरू होणार आहे, त्यामुळे इमोशनल व्हायला होत आहे, पण मेमरीज खूप आहेत या घरातल्या आणि बाप्पाच्या पर्टिक्युलरली.
अगदी अगदी अगदी. बाप्पाची कृपा तुझ्यावरती आहेच. आणि पण हा उत्सव म्हटलं की मॅनेजमेंट फार करावीच लागते आपल्याला, जरी घरातला उत्सव असला तरी.
राईट
पण त्यातली एक बाजू आहे की मूर्तीची बाजू आई सांभाळतात, पण तू मुंबईत एकटा राहून जेव्हा ह्या उत्सवाचं मॅनेजमेंट करायचं असतं तेव्हा तुझ्या लेखी काय काय सुरू असतं तुझ्या डोक्यात, ते कसं करतोस तू? कारण की शेवटी एकाला दोघं असली किंवा घरात खूप माणसं असली की ते काम वाटून दिलं जातं, पण तू एकटा या सगळ्या उत्सवाकडे बघतो तर ते तुझी कशी तारांबळ असते किंवा काय असतं, तुझ्या नेमकी अवस्था कशी असते?
राईट खूप जास्त होते, कारण बऱ्याच वेळेला गोष्टी आपल्याला जेव्हा परफेक्ट हव्या असतात तेव्हा त्रास होतो आणि त्यात की या गोष्टी अशा इथे पाहिजेत, आईचं म्हणणं एक वेगळं असतं, मग काही एक की नाही हे असं ठेवायला पाहिजेत, अशा गोष्टी खूप होत असतात. पण ओव्हरऑलच मॅनेज करणं हे मल्टीटास्किंग करायला शिकलोय somehow. I like to host people as it is. एरवी पण मित्रपरिवार येत असतो, पण यामध्ये मित्रपरिवार प्लस बाप्पाची पूजा हे दोन्ही महत्त्वाचं असतं. आणि मला खऱ्या अर्थाने मी मानतो की अतिथी देवो भव, बाप्पा येतोच घरी, पण जे लोक बाप्पाच्या दर्शनासाठी येतात, त्यांच्या रूपाने बाप्पा येतो. त्यामुळे ते आलेली लोक सगळे हसत खेळत असावेत, त्यांना आनंद या घरातनं आनंद मिळावा, त्यांचे हसरे चेहरे बघत मिळावे आणि ते त्या जो हसण्याचा आवाज आहे तो या घरात घुमत राहावा, हा एक त्याच्या मागचा थॉट असतो कायम. सो मेन तारांबळ ती उडते की आलेल्या लोकांची कोणाची गैरसोय व्हायला नको, तर त्यानी कायम हे होतं.
खरंय, खरंय.
आणि नक्कीच साथ सगळ्यांची होतेच. मित्रपरिवार पण असा आहे की कोणी आल्यानंतर असे शांत बसत नाहीत की चल आम्ही मदत करतो, हे करतो, अशा याने.
सगळे.
आणि आई बाबा पण त्या ह्याच्यात मॅनेज करणं, नातेवाईक बाकी सगळे मिळून जे करायचो तर ते लक्षात येतं की एक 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 टास्क प्रत्येक जण उचलतो, एकट्याने मॅनेज करण्यासारखं हे नाहीच आहे.
खरंय.
तर त्यामुळे it is team work for sure.
अगदी. दोनच मिनिटं. मला आईंकडे यायचंय. आई, जसं मी म्हणालो की भूषणच्या एकट्याच्या खांद्यावरती खूप जबाबदारी आहे, तो घरातलंही बघतोय, उत्सवाचंही बघतोय, पण आता आम्हालाही उत्सुकता आहे, तुम्हाला तर ती असणारच आहे, कधी एकाचे दोन हात होणार आहेत आणि बाप्पाकडे ती मागणी कधी करणार आहात तुम्ही?
हां, आजच नाही, मागणी तर आम्ही बाप्पाकडे करून काहीच उपयोग नाहीये. <chuckles> अ, आजच मनात विचार आला होता म्हणजे की धावपळ होते. आता माझं पण वय नाही म्हटलं तरी वाढलेलं आहे, <chuckles> नाही म्हटलं तरी.
खरंय.
आणि अ, अशा ह्याच्यात काही काही वेळेला अ, मधूनच कधीतरी बरं नसणं वगैरे असं होतं. मग असं वाटतं की सगळं ए आपल्यावर हा करतो, अगदी स्वतः खूप मोठ्या ह्याने करतो, पण त्याचबरोबर अ, असं आतून की नाही हे मला करायचंय, हे झालं पाहिजे, असं जे वाटत असतं त्या ह्याच्यामध्ये असं कधीतरी वाटतं.
एवढी काळजी. हां.
आज सकाळी मला जाणवलं की अरे आता जरा मी बसले आणि हा मला सांगतोय काहीतरी, आता आण ना आता.
<laughs> खरंच म्हणजे प्रत्येक आईची भावना असते.
<laughs> पण पण हे आता कधी मनावर घेईल त्याचंच त्यालाच माहिती.
मला मला असं वाटतं की बाबां
<chuckles>
म्हणून आणि नाही म्हणून तर पुण्याला आता बाप्पा आहे ना, त्यामुळे त्यांनाच.
बा नाही नाही हा, मला असं वाटतं बाबांना पण याच्याविषयी मला बाबांचंही मत जाणून घ्यायचं आहे.
एक मिनिट, नाही नाही मी ह्यांना नाही बोलू देणार आहे दोघांना. दोघं बिंदास बोलतात आणि काहीही बोलतात. मला आत असे हार्टबीट्स, एक मिनिट हे काय बोलून जातात असं होतेच.
मी एवढंच बोलते, मी एवढंच बोलतेय.
बाबांकडे गेल्यानंतर तर बाबा हा
थोडक्यात <laughs>
नाही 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 बरोबर आहे त्याचं.
थोडक्यात <laughs> हो आहे बेस्ट.
ही जे म्हणते त्याला माझा पाठिंबा आहे आणि ते असं आमच्या म्हणजे आम्हाला तसं वाटतं असं.
बाबा. <chuckles>
आता शेवटी त्याच्या हातात सगळं.
हो.
अगदी.
हो, thank you.
<chuckles>
Bhushan, मला असं वाटतं की आता आम्हाला देखील पुढच्या वर्षी गणेशोत्सवात भले पुण्याला येताना आम्हाला काहीतरी वेगळं चित्र पाहायला मिळालं तर आम्हाला खूप आवडेल. तर तुझं असं काही बाप्पासोबत झालंय का बोलणं की बाबा बाप्पा आता पुढच्या वर्षापर्यंत?
नाही, खरं सांगू मला खूप छान वाटतंय. म्हणजे मी बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये म्हणतो मला खरंच एकटं राहायला सुद्धा खूप आवडतं. आणि महत्त्वाचं मी आई-बाबांना तेच, महत्त्वाचं काय की मी आनंदी असणं का मी फक्त लग्न केलेलं असणं, तर काय महत्त्वाचं आहे, तर ते जेव्हा व्हायचंय तेव्हा होईल. पण चांगली चांगली कामं करतोय बाप्पाच्याच कृपेने, चांगले चांगले चित्रपट येत आहेत, चार एक फिल्म्स रेडी आहेत, त्यामुळे ते लवकरात लवकर रिलीज व्हावे आणि त्यांच्या त्या कामावरती मला फोकस करायचं आहे.
खरंय, क्या बात है, क्या बात है.
बाकी या गोष्टी होत राहतील, ते होईल तेव्हा होईल तेव्हा नक्की मी तुम्हाला कळवेन, याची नक्की हमी देतो.
अगदी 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 अगदी.
पण आत्ता तोपर्यंत फिल्म्स करत राहूया. <laughs>
भूषण, खूप सुंदर गप्पा झाल्या आपल्या आईंसोबत, बाबांसोबत बोलणं झालं.
मला असं वाटतं की या घराविषयी आपण बोललो, पण शेवटी एखादा उत्सव म्हटलात किंवा बाप्पावरती आपली आस्था म्हटली तरी काही न केलं तरी आपल्या मनात काहीतरी मागणं असतं, एक विचार असतो. दहाव्या वर्षात बाप्पा आहे आणि लवकरच आपण अकराव्या वर्षात पुण्यामध्ये जातो. हे सगळ्या प्रवास करत असताना बाप्पाकडे काय मागणं आहे आता विसर्जनाला जाण्याआधी?
मी अ, बाप्पाची मूर्ती जेव्हापासून आणायला सुरुवात केली या दहा वर्षात कधीच जेन्युइनली बाप्पाकडे काहीच मागितलं नाही आहे. कारण की मला वाटतं बाप्पाला एक्झॅक्टली माहिती आहे काय दिलं पाहिजे आणि काय नाही दिलं पाहिजे. तर त्यामुळे तेच अ, मागणं असतं द- दरवेळेला की जी संकटं देशील त्यासाठी स्ट्रेंथ दे, कारण की ती संकटंसुद्धा गरजेची असतात. आणि जे काही आनंदाचे क्षण देशील ते त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड असू दे, कायम कृतज्ञता असू दे आणि अ, ते ॲक्सेप्ट व्यवस्थित होऊ दे माझ्याकडनं. आणि बाकी खंबीरपणे बाप्पा अ, बरोबर असतोच. सो बाप्पाचे आशीर्वाद कायम आहेतच.
भूषण, तुला तुझ्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो, तू जे जे मनात आणलंय ते ते सगळं संकल्प तुझे पूर्ण हो, हीच आमच्याकडनं बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि लवकरच तुझ्याकडनं आम्हाला छान आणि गोड बातमी मिळू दे ही देखील प्रार्थना.
<laughs>
असाच उत्सव घडत राहो आणि आम्ही तुझ्याकडे येत राहो. खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आम्हाला बोलवल्याबद्दल.
Thank you, thank you so much. Ganpati Bappa
Morya, Mangalmurti Morya.
Morya.